मुंबईतील बेस्ट निवडणूक ठाकरे बंधूंना कशी गेली, महायुतीला किती जागा मिळाल्या, कोणी मारली बाजी ते सविस्तर पहा. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. राजकीय वर्तुळाचं लक्ष लागून राहिलेल्या मुंबईतील the best employees cooperative credit सोसायटीच्या निवडणुकीत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना यांच्यावर पराभवाची नामुष्की ओढवली आहे. ठाकरे बंधूंची युती बेस्ट निवडणुकीत सपशेल फेल ठरली आहे. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या उत्कर्ष पॅनेलला एकवीसपैकी एकही जागा जिंकण्यात यश आलेलं नाही. आगामी मुंबई महापालिका निवडणूक एकत्र लढण्याची घोषणा केली असतानाच ठाकरे गट आणि मनसेसाठी हा मोठा धक्का मानला जात आहे. अठरा ऑगस्ट रोजी बेस्ट पतपेढी निवडणुकीसाठी मतदान झालं होतं. मंगळवारी सकाळी आठ वाजता मतमोजणी सुरू होणं अपेक्षित असताना मुसळधार पावसामुळे त्याला चार पाच तासांचा विलंब झाला. त्यामुळे मंगळवारऐवजी बुधवारी पहाटे तीन वाजता निवडणुकीचा निकाल जाहीर झाला. बेस्ट पतपेढीच्या निवडणुकीत शशांक राव यांच्या पॅनलने सत्ता मिळवली आहे. एकवीसपैकी चौदा जागांवर राव यांच्या पॅनलने विजय मिळवला. प्रसाद लाड, नितेश राणे आणि किरण पावसकर यांच्या सहकार समृद्धी पॅनलचे सात उमेदवार विजयी झाले. यामध्ये भाजपचे चार, एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे दोन तर एस सी एस टी युनियनचा एक उमेदवार विजयी झाला. ठाकरे बंधूंच्या उत्कर्ष पॅनलचा निवडणुकीत दारुण पराभव झाला. एकवीसपैकी सर्वाधिक एकोणीस जागा लढवणाऱ्या उद्धव ठाकरेंना एकाही जागेवर खातं उघडता आलं नाही, तर राज ठाकरेंनाही भोपळाही फोडता आला नाही. या पराभवामुळे ठाकरेंच्या शिवसेनेने बेस्ट पतपेढीत असलेली नऊ वर्षांची सत्ता गमावली आहे. मुंबई महापालिका निवडणुकीच्या तोंडावर बेस्ट पतपेढीची निवडणूक ही ठाकरे बंधूंसाठी लिटमस टेस्ट मानली जात होती. मुंबई महापालिका निवडणूक मनसे आणि ठाकरेंची शिवसेना एकत्र लढेल अशी घोषणा नुकतीच खासदार संजय राऊत यांनी केली असताना बेस्ट पतपेढी निवडणुकीतही दोघं भाऊ एकत्र आले. मात्र यामध्ये एकही जागा जिंकता न आल्यामुळे शिवसेना आणि मनसेसाठी मोठी डोकेदुखी ठरली आहे. यावर आता तुम्हाला काय वाटते ते कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. तसेच आमच्या फेसबुक पेजवर नवीन असाल तर Satya Marathi या फेसबुक पेजला फॉलो नक्की करा. धन्यवाद.